धडा मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती शेतकऱ्याकडे गेली. त्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता जास्त काम करता भला करता. हो ग बाई, करतो नाही नुसता फुले तोडतो, बिया वाढतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली, फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला तर काही कावळ्याला आणि काही मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या. काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आठ्या आल्या. तिने कावळ्याच्या घरट्यात बिया ठेवल्या. कावळ्याने बिया पाहिल्या आणि तो म्हणाला,
का गं बाई, असं काय करतेस? अंड्याबरोबर बिया ठेवतेस, नको माझ्या घरट्यात बिया, सगळे बिया टाकून मग.
कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला आणि म्हणाली,
काय करतेस?
म्हणून निघून गेली खेळायला. सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. जेड्या शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी आणि बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यात नेहमी चतुर. बिया पाहून विचारात गडली.
करावे काय बियांचे भले व्हावे सर्वांचे, उपाय काही सुचेना, झोप काही लागे.
सकाळ होता चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यानो.
कावळा म्हणाला.
कशासाठी कशासाठी? बिया रुजत घालण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली.
मला नाही वेळ, कामाच्या नको करू.
कोकिळा उडून गेली. चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला.
माझ्याकडे होणार नाही, काम करून दमलोय मी.
खारुताई आली सरसर, डोळे फिरवीत गर गर. मधमाशीला म्हणाली.
ताई ताई, थांब जरा, बस काय कंटाळा.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
घातले बिया त्याला आली फुले
हम्म
घातले बिया त्याला आली फुले
हम्म क्लॅप करा चला.